तर चला, आज एक घटना आहे, ही घटना सविस्तरपणे आपण बघणार आहोत. ही घटना नागपूरमध्ये घडलेली आहे. नागपूरमध्ये एक पती आणि पत्नी हे दोन्ही एकदम गरीब स्वभावाचे, म्हणजे एकदम परिस्थितीने गरीब, आर्थिकदृष्ट्या हे गरीब परिस्थितीचे. तर काय होतं की या दोघांचे छोट्या छोट्या गोष्टीतून वाद व्हायचे आणि असंच कालांतराने छोट्या गोष्टीतून वाद होता होता एक दिवस असा आला की पतीने पत्नीला कुऱ्हाडीने मारले. त्याचं कारणही असं आहे, आपण आता सविस्तरपणे ही घटना बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असेल किंवा या अगोदर चॅनल आपले बघितले पण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही घटना अमरावती येथील एकल विहार येथे घडलेली आहे. या परिसरामध्ये अशी एक घटना झाली की पहिले पतीने काय केले, बँकेतून 5,000 रुपये काढले आणि 5,000 रुपये काढल्याच्या नंतर तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्यांनी पत्नीला सांगितले की मी 5,000 रुपये बँकेतून काढले. त्या मित्रास म्हणजे या पतीसोबत, तिच्या या पतीसोबत एक त्याचा मित्रही होता. जसे पत्नीने एक दोन न काहीच न पाहता त्या पतीला भांडायला सुरुवात केली आणि त्या भांडणातून त्यांची थोडी झटापटी झाली. नवरा बायकोचे पती पत्नीचे प्रेम म्हणजे हे दोघांचे असे प्रेम असते की ते कधी न तुटणारे आणि त्यांचा एक जोडा असा बनतोय की ते एक संसाररूपी जीवनात जीवन जगत असतात. परंतु काही पती पत्नीचे असे वाद होतात की छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद होतात आणि कधी तर त्यांचे मजाकमध्ये वाद होतात, तर कधी ते छोट्या छोट्या गोष्टींवर वाद करतात. पण असं कधी कधी असं ऐकायला भेटतं की म्हणजे पती पत्नीचे छोट्या छोट्या गोष्टींवर वाद होतात आणि छोट्या वादातूनच मोठा वाद उद्भवतो आणि त्या वादातून होत्याचं नव्हतं घडून जातं. अशी एक घटना घडलेली आहे. सध्याच्या काळामध्ये काही स्त्रियांचा स्वभाव हा खूप रागीट असतो. कोणी त्यांच्या पतीला म्हणजे पती म्हणून तर मानतात, पण कोणी तर असं आहे की हा पती आहे की नाही हेही मानत नाही. अशा भरपूर काही महिला आहेत. आणि काही माणसे असे आहेत की ते पत्नीला म्हणजे असं एवढं त्यांच्या लेवलचं समजत नाही. मग असं होतं एखाद्या वेळेस की आपण अशा प्रकारच्या भरपूर घटना ऐकल्यात की पती पत्नीला कोणत्याही कारणावरून भांडतो, कधी कधी तो विष्टती संदर्भात भांडतो, कधी पैशा संदर्भात भांडतो आणि पत्नीसुद्धा पतीला तिला जे काही ज्या काही तिला वस्तू पाहिजेत, जसे की सौंदर्याच्या वस्तू, त्या घेण्यासाठी त्या पतीला भांडतात. पण ते एक छोटेसे वाद असतात आणि त्यांचे पती त्यांची इच्छा पूर्ण करतो. पती झाल्याच्या नंतर पत्नीने या पतीला त्या मित्राला मारले आणि याचा भरपूर राग त्या मित्राच्या डोक्यात गेला. मित्राच्या डोक्यात गेल्याच्या नंतर मित्राला तो राग सहन झाला नाही, कारण त्याचं म्हणणं होतं की माझ्या मित्रादेखता माझ्या पत्नीने मला मारलं, सतत माझा अपमान करते आणि या सगळ्या गोष्टीचा राग धरून त्या पतीने एक असा निश्चय केला की तिला जीव मारण्याचा. पुढे काय झाले, मग त्या दिवशी पत्नी बकऱ्या शेळ्या घेऊन शेजारच्या जंगलात गेली. शेजारच्या जंगलात गेल्याच्या नंतर पती हा तिच्या पाठीमागे गेला. पतीचं नाव आहे शालिग्राम धुर्वे. तर शालिग्राम धुर्वे हे त्यांच्या पत्नीच्या मागे गेले. मागे गेल्याच्या नंतर त्यांनी आसपास बघितले आणि आसपास बघितल्याच्या नंतर त्यांच्या पत्नीला बेशुद्ध केले. बेशुद्ध केल्याच्या नंतर त्यांच्या हातात एक कुऱ्हाड, कुऱ्हाडीने त्यांच्या पत्नीला त्यांनी मारले. मारल्याच्या नंतर त्यांच्या पत्नीचा तिथे जीव गेला आणि जीव गेल्याच्या नंतर शालिग्राम धुर्वे हे गावाकडे आले आणि गावातील लोकांना सांगू लागले की माझी पत्नी म्हणजे त्यांची पत्नी ही हरवलेली आहे, सापडत नाही. तर मग गावात काय शोधाशोध सुरू झाली. शोधाशोध सुरू झाली हे पहिल्या दिवशी. नंतर दुसऱ्या दिवशी लोकांना तिचा मृतदेह आढळला. मृतदेह आढळल्याच्या नंतर मग शालिग्राम याची पोलिसांनी चौकशी केली. जशी ही घटना माहीत झाली तर त्या स्थळी वरुड पोलीस स्टेशनचे पोलीस आणि अधिकारी घटनास्थळी हजर झाले. हजर झाल्याच्या नंतर त्यांना थोडा शक गेला त्यांच्या पतीवर, शालिग्राम धुर्वे यांच्यावर. शालिग्राम धुर्वे यांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये आणले. पोलीस स्टेशनमध्ये आणल्याच्या नंतर पोलिसांनी थोडी त्यांची चौकशी केली. चौकशी केल्याच्या नंतर शालिग्राम धुर्वे हे उडवडीचे उत्तर देऊ लागले, परंतु पोलिसांनी त्यांच्याकडून आणखीन शहानिशा करून त्यांची माहिती घेतली. तेव्हा शालिग्राम धुर्वे यांनी जे काय झालेलं आहे सत्यप्रकार तो सांगितला. शालिग्राम धुर्वे यांनी पोलिसांना सांगितले की त्यांची पत्नी ही नेहमी टॉर्चर करत, गावामध्ये कुठेही गेलं तर अपमान करत आणि त्यांनी 5 रुपये काढून आणले होते. 5 रुपये काढून आणल्याच्या नंतर ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर त्यांनी पत्नीला 5 रुपये काढल्याची माहिती सांगितली, परंतु ही सर्व माहिती सांगितल्याच्या नंतर त्यांच्या पत्नीने शालिग्राम धुर्वे यांना मारले आणि त्याचा राग आणि या अगोदर ती भरपूर अपमान करत होती, त्याचा राग, सर्वांचा राग मी एकत्र करून त्यांच्या पत्नीला त्यांनी मारले असं त्यांनी कबूल केले. तर आपण बघतो पती पत्नी असेल दोघांचे वाद होत असतात, कधी छोट्या कारणावरून तर कधी मोठ्या कारणावरून, परंतु कधी कधी असे वाद होऊ लागतात की छोट्या गोष्टीतून मोठ्या गोष्टीकडे वादाचे स्वरूप तयार व्हायला लागते आणि होत्याचं नव्हतं होऊन जातं. त्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच सांगायचं की पती असो पत्नी असो, दोघांनी कोणती गोष्ट असेल ती सामंजस्याने केली पाहिजे आणि कोणतीही गोष्ट वाद होण्याच्या पूर्वी ती शक्यतो होता तेवढी चांगल्या पद्धतीने समजून घेतली पाहिजे, ताकी वाद होऊ नये.
आणि पती पत्नीचे वाद होतच असतात असं नव्हे, वाद होताना एवढाही टोकाचा विषय घेऊ नये की जो स्वतःला घातक आहे आणि दुसऱ्यालाही घातक आहे. आपण या चॅनलवर नेहमीच अशा क्रिमिनल कहाणी आणि इतर गोष्टी कहाणी अपलोड करत असतो. तुम्ही आपल्या या चॅनलला नव्याने असेल किंवा आपल्या व्हिडिओ या अगोदर चॅनल बघितले असेल परंतु सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्रिप्शन केले तर आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यास एक प्रोत्साहन मिळते. आपण एखाद्या घरी पाहुणं म्हणून गेलो तर त्याची चहा पाण्याची व्यवस्था करतो, तसंच मी तुमच्या भेटीला एक व्हिडिओच्या माध्यमातून भेटतो. तुमच्याकडून मला फक्त एक सबस्क्राईबरची आशा आहे, एकच सबस्क्राईब तुमच्याकडून मागवतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची आणि तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.